आपण पाहणार आहोत Pune A P M C Pune Gultekdi market यार्डातील कांदा बाजारभाव अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीची. मे बाळासाहेब सखाराम मेमाने, गाळा क्रमांक सहाशे आठ, पुणे गुलटेकडी मार्केट यार्ड. पाहूयात काय होते कांदा बाजारभाव. पुणे ए पी एम सीचे एक्स्ट्रा सुपर गोळे कांदे काही निवडक वकले एकशे तीस ते एकशे चाळीस रुपये प्रति दहा किलो, म्हणजे तेरा ते चौदा रुपयाने निवडक काही वकले विकली गेली. तर गोळे कांदे एकशे वीस ते एकशे पंचवीस रुपये, मोक्कल साईज एकशे दहा ते एकशे पंधरा रुपये, मीडियम ऐंशी ते एकशे पाच रुपये, गोलटा गोलटी तीस ते सत्तर रुपये, चिंगळी वीस पंचवीस रुपयाने विकली गेली. बटाटा नवीन एकशे वीस ते दीडशे रुपये, भुईमुग शेंगा तीन दाणी सहाशे ते सातशे रुपये, दोन दाणी पाचशे रुपयापर्यंत भुईमुग शेंगांना बाजारभाव होता. हे होते बाजारभाव Pune A P M C Gultekdi market yard येथील मे बाळासाहेब सखाराम मेमाने, गाळा क्रमांक सहाशे आठ यांच्या आडतीवरील. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.